नमस्कार श्रोते हो, मी निलाक्षी काळेसालके, संस्थापिका मातृगंध पुणे. आपण ऐकतोय सौ रेखा करंदीकर लिखित धर्मशील अहिल्या, भाग दोन, अहिल्या पर्व महेश्वरी सुवर्णयुग अवतरले, प्रकरण पाच, रयतेशी कटिबद्ध सुरक्षा विषयक धोरण. इतिहासकार ची व्ही वैद्य म्हणतात, सैन्य ठेवायचे ते स्वराज्य संरक्षणासाठी, परराज्य गिळंकृत करण्यासाठी नव्हे, ही खरी राजकीय उदात्तता आहे. ती अहिल्याबाईंच्या ठाई होती. रक्तपात, युद्ध हा प्रत्येक समस्येचा तोडगा नाही हे त्या जाणून होत्या. वेगवेगळ्या विषयात वाकबगार असलेले अष्टप्रधान त्यांनी नेमले तरी त्यांच्यावर त्या अवलंबून नव्हत्या. महेश्वर, चांदवड, अशीरगड, सेंधवा, गाळणा, कुशलगड, हिंगलजगड या किल्ल्यांवर त्यांनी किल्लेदार नेमले होते. तिथे फौज, तोफा यांचा भरपूर साठा होता. तोफांसाठी दारुगोळा तयार करण्याचे कारखाने होते. याबाबत अतीव गुप्तता राखली जायची. पावसाळा संपत आल्यावर तोफा, बंदुका, युद्ध सामग्री यांची नियमित सफाई केली जायची. तसेच तलवारी, ढाली, भाले, वाघनख्या याची देखील सफाई व्हायची. सैन्यातील हत्ती, घोडे, बैल यांची योग्य निगा राखली जायची. अहिल्याबाईंनी सुसज्ज फौजेचा वापर फक्त राज्यात शांतता, सुव्यवस्था राखण्यासाठीच केला. आम्ही शांतता प्रिय आहोत, पण आमच्या सुरक्षिततेचा प्रश्न आल्यास आम्ही पूर्णतया सिद्ध आहोत, हा संदेश त्यांच्या कृतीतून शत्रूंना मिळत असे. युद्ध लादणाऱ्या शत्रूला दहा वेळा विचार करायला लावणारी ही सिद्धता होती. औरंगजेबाने धर्मांध होऊन तीव्र जुलूम केले. शिवाजीराजांच्या प्रेरणेने अठरा पगड जातीच्या लोकांनी शस्त्र उचलले. राजांच्या शौर्याने, निश्चयाने, राजकीय धोरणाने आपल्या प्रजेस स्वराज्य आणि स्वधर्म यांची प्राप्ती करून दिली. अहिल्याबाई या मराठेशाहीच्या संयुक्त राष्ट्राची घटक होती. पेशव्यांच्या गादीशी स्वतःची पत राखून इमानदार होती. आपल्या राज्याच्या भोवताली असलेले रजपूत राजे दिल्लीतील मोगल शासक यांना सैन्याच्या जोरावर जिंकून घेणे हा तिच्या राजकीय धोरणाचा भागच नव्हता. होळकर राज्याच्या रयतेला सुखी, सुरक्षित, समृद्ध, शांतता नांदणारे आयुष्य बहाल करायचे हाच अहिल्याबाईंच्या राजकारणाचा मूळ हेतू होता. तिने आपल्या सैन्याचे आधिपत्य तुकोजीराव होळकरांवर पेशव्यांचे चाकर म्हणून सोपवले. कर्नल जे पी बॉईड यांची आपल्या सैन्याला परदेशी पद्धतीचे युद्ध नैपुण्य अवगत व्हावे म्हणून बाईंनी नेमणूक केली होती. पेशवे आणि इतर सरदारांबरोबर इंग्रजांनी केलेल्या करारनाम्यात मराठेशाहीचे नमक खाऊनही अतिशय अपमानजनक अटी मंजूर करून घेतल्या.
गोऱ्या भाऊबंदाविरुद्ध कधीही शस्त्र उचलणार नाही, तनखा म्हणून परगणे जहागिरी मागून घेतल्या. डिबाईनला सोळा लाखांची जहागीर तर ड्युडरनेकला रामपुरातील जहागीर. मराठेशाहीतील पेशवे व इतरांनी आपल्या हाताने सापाची बिळे तयार केली. ही फौज परकीय चक्रासाठी न वापरता आपापसात झुंजण्यासाठी वापरली गेली. मराठेशाही, मोगलशाही, राजपूत यांना नेस्तनाबूत करण्यासाठी इंग्रजांनी त्यांच्याच पैशांनी सुसज्ज केलेल्या फौजेचा वापर केला, पण बाईंनी मात्र एकच गोरा ऑफिसर चाकर म्हणून ठेवला. इतर कुठल्याही सोयी सवलती त्याला दिल्या नाहीत. वर्दी, दारुगोळा, शस्त्र, आयुध सर्व दरबाराच्या स्वाधीन असून त्यावर बाईंची कडक नजर असे. स्वकीयांविरुद्ध लढण्यासाठी बाईंनी फौजेचा वापर केला नाही. फिरंग्यांना वेळीच आवरण्यासाठी अहिल्याबाईंनी पेशव्यांना पुरेसे सैन्य बाळगण्याचा सल्लाही दिला होता. मल्हाररावांच्या इच्छेप्रमाणे महिलांनी सैनिकी शिक्षण देऊन त्यांची एक तुकडी सज्ज केली होती. अंतर्गत सुरक्षेसाठी चोख पोलीस यंत्रणा अहिल्याबाईंनी उभारली होती. त्यासाठी नगर कोतवालाचे पद निर्माण केले होते. त्याला आर्थिक दंड देण्याचाही अधिकार प्राप्त होता. शांततापूर्ण वाटाघाटी करून प्रश्न सोडविण्याच्या बाजूने आम्ही आहोत, पण जर आमच्यावर अन्याय झालाच, युद्ध लादले तर आम्हीही सुसज्ज आहोत, हे साऱ्या जगाला कृतीतून दाखवले अहिल्याबाईंनी. हीच संस्कारांची साखळी आजही अतूट आहे याची प्रचिती आली प्रजासत्ताक दिनी. दोन हजार तेवीसच्या गणतंत्र दिनी पहिल्यांदाच भारतीय बनावटीच्या तोफांनी सलामी देत आत्मनिर्भरतेची ग्वाही दिली. अतिशय खराब हवामान असूनही वायुदलातील सुपुत्रांनी शंकराचे शस्त्र त्रिशूळ आकाशात रेखाटले. वेळ पडल्यास आम्ही प्रतिकूलतेतही स्वसंरक्षणास सुसज्ज आहोत हे साऱ्या जगाला कृतीतून दाखवले. भेटूया पुढल्या प्रकरणात. धन्यवाद.